तू कृष्ण मज पाहू दे नयनी, नाच रे तू कृष्ण, नाच रे तू कृष्ण,
नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा, मज पाहू दे लवकर, नाच रे तू कृष्णा.
नाचतो सावळा सुंदर निमातुर वदन, वाके गोळ गागरियाचा धनचार पूर्ण, आकर्ण नयन तू वदन, पाहुणे भुले मदन, हातीच्या मुद्रिका झळकती, शुद्र किंकरी सूक्ष्म गती, वाकिने पुरे दार देती, तो हाती गवळणे. नाच रे तू कृष्ण, मज पाहू दे नयनी, नाच रे तू कृष्ण, नाच रे तू कृष्ण, मज पाहू दे नयनी, नाच रे तू.
नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा, मज पाहू दे लवकर, नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा.
सप्तई पाताळ नाचती हरिते आगन, गंधर्व देव सर्वई आज्ञाने हरिपद, वैकुंठ कैलास नाचती, चंद्र सूर्य रसनायक दीप्ती, ऋषी मंडळ दाखवती, अद्भुत हरी किरणी, नाचे तू कृष्ण.
पाहू दे लवकर, नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा, मज पाहू दे लवकर, नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा.
हे नाचती सर्वई सर्वई परिवार परिवारी नाचती, प्रकट भूपाळ, मेरू पर्वत भोगनायक, वनस्पती नाचती कौतुक, वेदशास्त्र पुराण पावक, नाचत फुलपाणी, आदरे तू कृष्ण.
मज पाहू दे लवकर, नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा, मज पाहू दे लवकर, नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा.
नाचती गोपाळ गोपिका मंदिरे, उकळे गाते मुसळे पाळे, पाळाली देवारे, धातू मूर्ती नाचू लागला लागला एकतरे, यशोदेसी प्रेम लोटक धरणे.
धातू मूर्ती नाचू लागला लागला एक तरे गवळणी अवघ्या विस्मित ए नवी झाला सर्वंत यशोदेसी प्रेम लोटत धरिला धावणे.
नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा, मज पाहू दे लवकर. नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा,
शिनला श्रीनाथ आता पुरे करी हरी विश्वरूप पाता गोपी अवघ्या विस्मित अंतरी. हे यशोदेने कृष्ण घेतला घेतला कडीवरी. एका जनार्दनी निज भाव अनन्य भक्ता दाखिला गव. निज भक्ताचे काम सर्व करिता खेदन मानी.
नाच रे तू कृष्णा, पाहू दे लवकर. नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा, मज पाहू दे लवकर. नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा, नाच रे तू कृष्णा.
गुरुवर्य शर्मा महाराज यांनी जी परंपरा चालत आणली आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून चालणारे आमचे उद्धव महाराज, ज्यांना उद्धव महाराज अवलगावकर म्हणायचे पण आज ते अंगलगावकर झाले आले झालेले आहेत बरं, आमच्या अंगलगावला थांबतात. त्यांच्या पत्नी व त्यां ते स्वतः त्यांची मुलगी, त्यांचं सर्वच कुटुंब आणि भजन गात आहे. हे बघा, भजन गाणारे रात्री दहा अकरा ते बारा वाजेपर्यंत गाऊ शकतात, पण सकाळचा काकडा करू शकत नाही. आम्ही स्वतः उठलो नाही, पण महाराजांनी सकाळी चारला तीनला काकडा चालू केला आहे आणि ते वारीमध्ये पायी चालतात. दिंडी क्रमांक चौतीस, हे बघा दिंडी क्रमांक चोवीस रथापाठीमागं त्यांचे शर्मा महाराजाचे चिरंजीव शुभम महाराज आता हा सर्व कारभार सांभाळतात. आपण माऊलीच्या चरणी एकच विनंती करू की आमच्या विदर्भ मराठवाड्याचं नाव आणि उज्ज्वल होऊ द्या, कारण ते जरी आळंदीला राहत असले तरी पण लोणीची दिंडी म्हणून ओळखल्या जाते. रामकृष्ण हरी, जय श्री.